महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number 9850363202 संपर्क साधावा. ओम शांती ओम तरुण मित्र मंडळ, सर्वोदयनगर, सोलापूर. गणेश महोत्सव निमित्त संकल्प मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या वतीने मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरात सर्व मंडळाचे कार्यकर्ते यांनी सहकार्य केले, त्याबद्दल मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून धन्यवाद. तसेच या आरोग्य सेवेसाठी संकल्प मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या पुढीलपैकी स्टाफ उपस्थित राहून आपली सेवा दिली आहे. Doctor Mansi Patil, BAMS, doctor Raj Shaikh, BAMS, doctor Yashwant Banne, BAMS plus HB, Datta Shinde, team leader, Abhijit Deshmukh, chairman, Shrishail Mali, admission officer, Rakesh Poddar, management head. हे आरोग्य शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अनंत चव्हाण मंडळाचे संस्थापक अमरीश कल्लेवड, खजिनदार मांतेश्वर चन्नाळी, उत्सव अध्यक्ष भागांना बिराजदार, उत्सव उपाध्यक्ष नागनाथ बिराजदार, तसेच मंडळाचे कार्यकर्ते अनिल कुद्रे, सिद्धराम अजगुंडे, जगदीश चन्नाळी, सिद्धराम चन्नाळी, बापू मस्के, सचिन कुद्रे, सोमनाथ अजगुंडे, गणेश साळुंके, प्रशांत कोळी, शिवा बोरगावकर, प्रथमेश हुंडेकरी, सागर कोळी, प्रशांत जमादार यांनी सहकार्य केले.
आहे. मोफत आरोग्य शिबिरमध्ये संकल्प हॉस्पिटल आपला शेळगीमध्ये बिराजदार शाळेजवळ आहे. जेवढ्या हे मोफत आरोग्य शिबिरमध्ये जेवढ्या पेशंट जास्तीत जास्त तपासणी करता येईल, त्या पेशंटचे मोफत इथं आरोग्य तपासणी, गोळ्या, औषध, सर्व रोगावर आपण इथं सर्व पेशंटला हे सर्वोदयनगरमध्ये आपण तपासणार आहोत, जेणेकरून जेवढा जास्तीत जास्त लोकांनी ह्या शिबिराचा फायदा घ्यायचा आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे या शिबिरामध्ये जेवढा काय तपासणीमध्ये का ऑपरेशन्स वगैरे काय निघाला, तर संकल्प हॉस्पिटलमध्ये शेळगीमध्ये 50%मध्ये त्यांचे उपचार करणार आहेत. जे काय ऑपरेशन इथं निघू द्या, त्या ओम शांती ओम तरुण मित्र मंडळामध्ये जो मोफत आरोग्यमध्ये संकल्प हॉस्पिटल जो तपासणीमध्ये जो काय निघाला आहे, आपला एक मानस आहे. प्रत्येक ठिकाणी आपण खेडोपाडी जो स्लम एरिया आहे, तिथं जाऊन आपल्या मल्टीस्पेशलिटीच्या रूपात आपण सेवा देणार आहोत. प्रत्येक महिन्याला एक आपण कॅम्प घेतो, जेणेकरून गरीब रुग्णाला महागडा हॉस्पिटल त्यांना परवडत नाही, म्हणून आपण प्रत्येकाचे गल्लीबोळात जाऊन आपण एक मनोसाधना आहे, कमीत कमी चार्जेसमध्ये डायरेक्ट पेशंटला जो काय आपल्याला जो सुविधा मिळता येईल, ते सुविधा आपण संकल्प हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण देत आहोत. त्यामुळे सर्वजणांनी ओम शांती ओम तरुण मंडळाने आपल्याला या मोफत आरोग्य सेवा करायला, सेवा करायला संधी दिल्याबद्दल आम्ही संकल्प हॉस्पिटलचे मॅनेजमेंट आणि टीमच्या वतीने त्या मंडळाचा हार्दिक शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number 9850363202 संपर्क साधावा.